सकाळपासून मी असेल माझ्याबरोबर विनायकरावजी पाटील साहेब असतील भालराव भाऊ असतील संजय शेट्टे असतील इतरही जे सर्व पदाधिकारी आहेत जिल्ह्याचे तालुक्याचे यांच्याबरोबर आम्ही आत्तापर्यंत पंधरा गावामध्ये गेलेलो आहोत तालुका अहमदपूरला आम्ही आमच्या या जिल्ह्याची पाहणी दौऱ्याची सुरुवात केली तिथं तीन गावं जळकोट तालुक्यामध्ये पाच गावं आणि उदगीर या तालुक्यामध्ये तीन ते चार गावांमध्ये आम्ही गेलो आहोत याच आणि त्याच्याचबरोबर धनेगाव द देवणी निलंगा आणि औसा असे तीन तालुके अजून राहिलेले आहेत त्यानंतर तुळजापूर तालुक्यामध्ये जाऊन तिथं सहा ते सात गावांची पाहणी करायची आहे काल छत्रपती संभाजीनगर याच्या कलेक्टरांना आम्ही भेटलो आमचे सर्व पदाधिकारी होते ते झाल्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये काही सोळा सतरा गावांमध्ये आम्ही गेलेलो आहोत तिथं असणाऱ्या कलेक्टरांना आम्ही भेटून तिथं असणाऱ्या अडचणी सांगितलेल्या आहेत आणि आजसुद्धा शेतकऱ्यांना भेटल्यानंतर अनेक अडचणी शेतकऱ्याला आज, शेत शेत आज सोसाव्या लागतात याची जाण इथं आल्यानंतर होते पंचनामे होत असताना काही ठिकाणी झालेत काही ठिकाणी झालेले नाहीत पण तरीसुद्धा आर डी सी प्रांत तहसीलदार यांना सांगून लगेचच्या लगेच, लगेच पंचनामे सरसकट हे करण्यात यावे अशी भूमिका तिथं आम्ही सर्वांनी मांडली विनंती सुद्धा तिथं केली झालं असं की ऑगस्ट महिन्यामध्ये जी काही अतिवृष्टी झाली होती त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं जे नुकसान झालं होतं शाब्दिक विषय मांडत असताना अधिकाऱ्यांनी सांगितले आम्ही सरसकट पंचनामे केले पण नुकसान दाखवत असताना पस्तीस चाळीस टक्के पंचेचाळीस टक्केचं नुकसान दाखवल्यामुळे शेतकऱ्याला जी काही मदत शासनाकडनं येणार होती ती फार कमी आली असं कुठंतरी आता आपलं जाणवतं अख्ख्या महाराष्ट्रासाठी बावीसशे कोटी ही मदत ऑगस्ट महिन्यासाठी देण्यात आलेली आहे हे आपण सर्वांनी बघितलेलं आहे एकतीस लाख शेतकरी आहेत बावीसशे कोटीला एकतीस लाख शेतकऱ्यांच्या आकड्याला आपण विभागलं तर मग आकडा येतो सात हजार प्रत्येक शेतकऱ्याला मदत शासनाने गेल्या काही दिवसांमध्ये दिलेली आहे ते फक्त ऑगस्ट महिन्याचे आता प्रश्न आहे सप्टेंबर महिन्याचा गेल्या चार महिन्यामध्ये साठ लाख हेक्टरचं नुकसान या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे ज्याच्यात एकतीस लाख हेक्टर हे मराठवाड्यातलं आहे आणि फक्त सप्टेंबर बद्दल बोलायचं झालं तर सव्वीस लाख हेक्टरचं नुकसान आहे त्यात सतरा लाख हेक्टर हे फक्त मराठवाड्याचं आहे आणि लातूरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे त्यामुळे हे जे काही बावीसशे कोटी दिलेत तिथं मदत कमीच आहे साडेआठ हजार रुपयाली ती मदत दिलेली आहे आता आमच्या सगळ्यांची मागणी आहे की या सप्टेंबर महिन्यामध्ये जे नुकसान झालेलं आहे त्यासाठी शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये पर हेक्टर ही मदत दिली गेली पाहिजे अधिवेशनामध्ये आम्ही एक मुद्दा मांडला होता की जे काही विमा हा शेतकऱ्याने एक रुपयाली भरला होता त्यात पाच ट्रिगर होते ते ट्रिगर इलेक्शन झाल्यानंतर तुम्ही काढलेले आहेत त्यातले चार ट्रिगर काढलेत त्यातलं लोकल कॅलॅमिटी ट्रिगर आहे म्हणजे स्थानिक भागामध्ये अतिवृष्टी दुष्काळ झाला तर शेतकऱ्याला मदत मिळत होते आणि हे सर्व ट्रिगर काढल्यामुळे शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झालं आहे विमा आत्ता असला असता आणि हे चार ट्रिगर अतिरिक्त असले असते तर सोयाबीन शेतकऱ्याला एक्कावन्न हजार कपाशीच्या शेतकऱ्याला चोपन्न हजार तुरीच्या शेतकऱ्याला तीस हजार कांद्याच्या शेतकऱ्याला छप्पन्न हजार अशा पद्धतीने मदत मिळाली असेल शासनाने एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या अंतर्गत जी मदत दिली ती अतिरिक्त मदत राहिली असती पण दुर्दैव असं की या शासनाने पैसे वाचवण्याच्या नादामध्ये त्यावेळेस पत्ते खेळणारे मंत्री तिथं होते त्यांना मी प्रश्न केला त्यांना उत्तर देता आलं नाही त्यांनी फक्त सांगितलं शासनाचा बावीसशे का पंचवीसशे कोटी रुपये आम्ही निधी वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहोत पण आज हे ट्रिगर असले असते तर फक्त मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला विमा कंपनीकडनं दहा हजार कोटीची मदत झाली असते आज दुर्दैवाने ती मदत होत नाही आणि उदगीर भागामध्ये काही शेतकरी आम्हाला भेटले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं तर मला खरंतर आश्चर्य वाटलं की इथे दोन हजार चोवीसमध्ये जे काही नुकसान झालं होतं त्यावेळेस जो काही पीक विमा मिळाला होता तो पीक विमा या भागातल्या शेतकऱ्याला मिळालेला नाही त्यासाठी सुद्धा कलेक्टर महोदयांबरोबर आम्ही उद्या बैठक लावत आहोत आमचे काही पदाधिकारी तिथे जाणार आहेत अशी ही परिस्थिती आहे त्याच्याबरोबर ओला दुष्काळ जाहीर व्हावा अशी मागणी आम्ही केली आहे दुर्दैवासं देवेंद्र फडणवीस साहेब काल परवा कुठेतरी बोललेत की ओला दुष्काळ हा विषयच नसतो मग मला त्यांना प्रश्न करायचा आहे की तुम्ही विरोधी पक्ष नेता असताना त्यावेळेस स्वतः तुम्ही मागणी करत होता मीडियाच्या समोर मागणी करत होता तुम्ही पत्रसुद्धा उद्धव ठाकरे साहेबांना लिहिलेलं आहे की ओला दुष्काळ जाहीर करा मग मी देवेंद्र फड फडणवीस साहेबांना विनंती करतो की तुम्ही मीडियासमोर या त्यावेळेस तुम्ही खोटं बोलत होता का आत्ता खोटं बोलताय हे मात्र इथं सामान्य लोकांना तुम्ही सांगावं अशी विनंती त्यांना करतो त्यामुळे दादा दादा विरोधी पक्ष असताना असतानासुद्धा एकनाथ शिंदे साहेबांना ते भेटले होते दुष्का ते ते ओला दुष्काळ जाहीर करा असं त्यांनी सांगितलं होतं देवेंद्र फडणवीस साहेबांनीसुद्धा सांगितलं होतं त्यामुळे आत्ता ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची मागणी आणतो का कारण मग ज्या फीज असतात शाळेच्या कॉलेजच्या त्या माफ होतात एस टीचं भाडं माफ होतं तिथं लाईटचं बिल माफ होतं अशा पद्धतीने शेतकऱ्याला ती मदत मिळत असते